हॅलो, तर आज दुसरा दिवस आहे आणि आज आहे मेहंदी. तर आणि थोडेफार वेगळे पण रसम चालू आहेत, कारण म्हणतात ना नवरी जाताना तिच्याबरोबर शिदोरी वगैरे द्यायला लागते. तर ते त्यांच्या गावाच्या पद्धतीने, श्रीरामपूरची आहे माझी बहीण, तर त्यांच्या पद्धतीने ते काहीतरी पुऱ्या करतायत, रव्याच्या सांजोरे का काहीतरी म्हणतायत त्याला ते. तर ते चालू आहे बनवणं. त्यानंतर आता मेहंदीची रसम सुरू होणार आहे. तर त्यासाठी आम्ही थोडंफार डेकोरेशन केलेलं आहे आणि त्याचे काही क्षण तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल. तर चला, घरामध्ये खूपच पसारा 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 आहे.
बाई.
उसको तो अभी सीख रहा है, ज्यादा आता नहीं.
नहीं आता ना, नहीं, मुझे प्रोफेशनल चाहिए. मैं उसको बोला है कि प्रोफेशनल दो मुझे.
तर या आहेत सांजोऱ्या. सांजोऱ्याच म्हणतात ना, काय म्हणतात?
सांजोर सांजोर.
सांजोऱ्या. ओके. आणि हे आहे मेहंदी डेकोरेशन, अंकिता की मेहंदी. आणि हे आहेत मेहंदी आर्टिस्ट ना.
मेहंदी आर्टिस्ट.
पाणी देते.
अजून
मेहंदी काढ.
Ready for mehndi.
अरे वा, अंकिताच्या पुऱ्याच्या दिवशी इथं पुसून यावं लागेल.
मेहंदीची कोण उचलता नाही ना खाली.
पटकन उभा राहा, पटकन उभा राहा त्यांना, म्हणजे काढायला सुरुवात कर.
ओवाळा देव. ये सुमनी.
हा हा. स्वीट.
आंटी, ते हे फोडायचे.
ताई म्हणून म्हणायला लागले. आता नाही फोडायचं रात्री.
आणि आम्ही आहेत ना, आम्ही आहे लक्ष.
रात्रीसाठी आहे माव.
अच्छा, रात्री फोडायचे.
आणि माझ्या
त्यांना मग सुरू करून दे त्यांना.
ताई, इकडं पहा, फोटो घेत आहेत. हा, सापडला सापडला.
मी व सुरेशचा दिला त्या टायमाला ठेवला तू.
हा.
बायकोन मेहंदी काढू शकतो.
कशावर?
बायकोन मेहंदी काढू शकतो.
चला, चौथा मेंबर.
का गं? पिल्लू कोणाला काढायचं?
ओ सॉरी,
ये सरकू बाजूला.
म्हणून तर काढायचं.
नाही नाही, it's good.
मला नाही काढायची आहे, मला नाही काढायची आहे. खोटी खोटी, मला नाही काढायची आहे. मी खोटी बोलतीये, खोटी.
खोटी आहे ती. तू खरा आहेस. फोटोच घे रे का याचे सगळे फोटो येतील यांचे.
जणी बहिणी बहिणी येतात, त्या दोघी बहिणी आल्या.
तिजोळ देईन ते त्याजवळ पोराजवळ देईन ते, त्याला येतं काढ.
स्वीट कुठे?
चॉकलेट खायला नंबर दिसते चॉकलेट.
Excuse me.
हा घे.
गिफ्ट दे बा आण. ही माझ्यासाठी, मला तर देऊ दे.
Thank you. धन्यवाद, धन्यवाद.
खिरा खूप खूप मोठे व्हा, प्रगती करा.
अमेरिकेला मला पण घेऊन जा. बोल बाई रेखा.
तुला
मी माझी जाईल.
मला पण घेऊन जा अमेरिकेला.
आल्यावर राहायची सोय.
चला.
हे अनबॉक्स करा
ए
हा, फक्त
ना.
ए पुरी ए नाही ओळख
राहायचीच आमच्या थोडीशी पैसे वाचवा म्हणायचे होते. अनबॉक्स कर ना, अनबॉक्स कर ना पटकन.
मेहंदीवाल्याला टाइम व्हायला
2च मिनिट.
तुला बदलून यायचं का कपडे वगैरे?
नाही नाही, कपडे नाही बदलायचे, कपडे नाही बदलायचे.
लागल ते का इथून घ्यायचं.
बाथरूमला जाऊन बसून,
हा?
बाथरूमला बसून येते.
वॉशरूम यूज करून मग येते. अरे तिच्या मारी.
काय आहे? प्लेट.
दाखव.
सिल्वर
तांब्या पेला पण आणला तिने देवाला तुझ्या.
सिल्वर
देवाला देवाला ताट.
बघू. Nice, thank you. घेऊन जाते US ला, घेऊन जाण्याचा पूर्ण पूर्ण प्रयत्न करेन.
तर आता मेहंदीला सुरुवात झालेली आहे. नवरीला मेहंदी काढण्याचा कार्यक्रम चालू आहे.
द्यायला कोण नाही काय?
मराठी गाणी लाव गं.
हवा थंड.
ठंडे की बात नहीं है, मतलब थोड़ा क्या.
मुद्दामून करायचं नाही. आपण जेवतोय डायनिंग टेबलवर. ठीक आहे हा. करते आपले पाणी सोडते ते.
नळ बंद करत नाही होते.
पाहू हे रेखा, पाहू आवडली का तुला?
काढून ठेवू आता.
तुझं समाधान म्हणजे आमचं समाधान.
वो कूलर ये नहीं बंद.
क्या हुआ?
अरे असं की असं.
बस हो गया.
ये फोन कर.
व्हिडिओ काढतोय बघ.
अरे व्हिडिओ ना काढला.
काढ काढते.
Video video.
एक डॉगा.
ए, कर ना. पप्पा आहे.
ओनली ओनली
अरे
ए, ते फटका फोडायचा ते फटाके दोन दीदीच्या बाजूने.
$500. ते आता काय मम्मा, ते जाताना फोडू ना मी. मी निघताना फोडूया काच. है ना?
क्या?
मी तरी
एक मिनिट. पाय दोन्ही माझे होल्ड कर आणि वरती कर दोन्ही पण. हे कर वरती.
हा हा, चालेल.
होतंय का?
काय नाही का खाली पॉट द्यायला असा?
फोटो सेशन हा एक खूपच कंटाळवाणा आणि थकवा देणारा कार्यक्रम आहे, पण खूप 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 महत्त्वाचा आहे. कारण जेव्हा सगळे कार्यक्रम संपतात त्यानंतर ही फोटोज पाहूनच आपण तो कार्यक्रम परत अनुभवू शकतो.
बोट अशी नको हे बरोबर फोल्ड कर ना.
त्यामुळं खूप महत्त्वाचाही म्हणायला लागेल.
त्यांचा फोटोग्राफर आहे, आम्हाला त्यांची पोज बरोबर.
व्हेरी गुड, मस्त स्माइल द्या जरा. फोल्ड कर ना अजून, बोट फोल्ड कर. हा, व्हेरी गुड. जॉईन करायचं दोन्ही पण. Smile smile, very nice. मस्त तुझी पूर्ण घे. तुला इथं खाली बसवतो मी, वरती
म्हणजे पूर्ण
खाली बसतील.
तिला बसवत आता वरती आणि पूर्ण एक फोटो घे.
दुसरा कोण नाही करू शकत. आम्हाला दिलं ना, मला दिलं ना, मी आज एक तास ही रडेल परत.
मोठा मोठा ठेवा पिलू, ऐक.
एवढा बोललो
नाही नाही, मोठा ऐकलं सांगितलं.
थोडीशी मला क्रॉस पाहिजे असं क्रॉस वरती घे, इथं नाही नाही, ते
नाही नाही नाही, मी काय म्हणते, स्टूल मागं पाहिजे तुझं, बॅक बॅक येतोय.
हा फोटो पाहिजे ना तुम्हाला?
नाही नाही, हा स्टूल थोडा मागं घेतला, स्ट्रेट बसवा.
नाही नाही, ते बरोबर घेतो आम्ही.
जॉईंट कर दोन्ही हात. आणि हा हे पण जॉईंट कर. खाली लाईट बघ, अर्धी जाते.
दुसरी लेन्स लाव ना.
नाही, हीच लेन्स मध्ये.
तर अशा प्रकारे मेहंदीचा कार्यक्रम झाला. हे फोटोशूट वगैरे झाल्यानंतर जेवण वगैरे होतं. बरीच लोकं होती, पण मी शूट केलं नाही, लोकं थोडी अनकम्फर्टेबल होतात म्हणून.
इथे इकडे माणूस येतो साईडला. शाडो येतो जास्त.
तर नेक्स्ट व्लॉग असेच इंटरेस्टिंग राहणार आहेत.
थोडं पाठी आलास तर माझ्या
तर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल
यायची असं नाही. हा.
तिला तेच म्हटलंय मी, कारण एकतर सुट्टी नाही आहे.
तर प्लीज सबस्क्राईब करा.
मग म्हटलं तर बघू सुट्टीचा टाइम बघून कसं निघता येईल.
तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.
सुट्टी तर नंतर adjust
Bye bye,
कारण नाहीतर मी
करणार.
thank you.
अविनालाच सांगणार होती की तू निघतेस, मला घेऊनच चल.
आता बघ.
फोडून बाहेर फक्त का?
आम्ही नाही येणारच आहे.
हो, अविना येणार.